Welcome back to my channel. इथं बघू शकताय तुम्ही, आज सकाळी सकाळी पाऊस चालू आहे बघा, पहाटेपासूनच चालू आहे. <laughs> आज बैलपोळा आणि तुम्हा सर्वांना बैलपोळा सणाच्या खूप खूप शुभेच्छा. निघतली बाजूला. आज बैलपोळा <laughs> त्याच्यामुळे काय आज पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि पुरणपोळी बनवायचे. पण इथं माझी चालू होती टिफिनची तयारी. तर आस्थाची फरमाईश होती की तिला आलूचे पराठे खायचे होते. सो आज तिच्यासाठी आणि आरोदादासाठी पराठे बनवले अगोदर. आणि हे बघा, हे चालूच आहे अजून माझं बनवायचं. आणि मग आता त्यांचा टिफिन बनवून झाला की त्यांना अगोदर पाठवून देते आणि मग मी स्वयंपाकाला लागणार. डाळ वगैरे शिजलेली आहे, मी तुम्हाला दाखवतेच आहे. पण काय करणार आता, स्कूलमुळं अगोदर त्यांचं लवकर बघावं लागतं ना. <laughs> हां, त्याच्यामुळे तर बाकीचं घ्यायचं आता फटाफट आवरून. काय म्हणते?
पराठा बनवलाय.
हां, पराठा बनवलाय, खाणार का? का माघारी आणणार आहे? दादाला बोलव की जरा, मी बोलवते म्हणा, काम आहे. आज पोळ्याचा सण म्हणजे बैलांच्या विश्रांतीचा दिवस. <laughs> कारण तुम्हालाही माहिती आहे, आपल्या शेताकडचे जी कामं असतात ती सगळी बैलांना मळ्यात नेऊन आपण करून घेतो. म्हणजे नांगरणी वगैरे, पेरणी सगळं बैलांच्या मदतीनेच होतं. हां, आता आजकाल आपल्याकडे ट्रॅक्टर आहेत, पण तरीही खूप मोठ्या उत्साहानं आपल्याकडे बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. आणि आजच्या दिवशी आपण फक्त बैलच नाही तर आपल्याकडे जी काही गाई गुरं आहेत, शेळी वगैरे असते, तर त्यांना सगळ्यांना आज आंघोळ घालतो आपण नदीत नेऊन किंवा ओढ्यात किंवा घरी पण घालतो. आणि मग त्यांच्या शिंगांना इंगुळ लावतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर इंगुळच म्हणतात. आणि त्यांची शिंगं अजून जास्त चमकावीत म्हणून आपण त्यांच्या शिंगांना बेगडंसुद्धा लावतो, अशा कलरच्या पट्ट्या पट्ट्या नाही का. <laughs> आणि त्यांच्यासाठी नवीन गळ्यातल्या घुंगराचे असे कंडे आणायचे, नाकामध्ये नवीन वेसण घालायचे. खूप सारे लाड असतात त्यांच्या आजच्या दिवशी करतात. पण आता कसं आहे ना की आमच्याकडे तर सध्या तुम्हाला माहिती आहे एकही गाई वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे असं सण असून पण नसल्यासारखा वाटतो. पहिलं कसं होतं की पन्नास एक गाई होत्या आमच्यात इथं घरी, त्याच्यामुळे असं ते खूप मजा यायची ना, सणाची एक ती वेगळंच असतं. आमच्या माहेरी पण तसंच आणि इथंही तसंच. पण आता कसं घरी काही आपलं गाई गुरं नसल्यामुळे मग असं काही वाटतच नाही, पण तरी आपलं पोळी वगैरे बनवायची, सण साजरा करायचा. <laughs> आणि बैलपोळ्याच्या सणाला पुरणपोळीचाच नैवेद्य असतो, तुम्हालाही माहिती आहे. तर आता काय लागलोय तयारीला आत्ती आणि मी इथं. <laughs> आत्तीने आमच्या दोघींसाठी चहा ठेवलाय आणि माय मी इकडं देते पुरणाला चरका. तर जवळून तुम्हाला मी दाखवते, हे बघा इथं पुरण चालू आहे माझं चरका द्यायचं. आणि इकडं आपली कटाची आमटी पण तयार आहे. खूप घाई गडबड चालू होती. आरव आणि आस्था एकदा गेले स्कूलला की मग काय नाही, माझी कामं मग मशीनसारखी होतात फटाफट. <laughs> नाहीतरी असतात असतं मम्मा हे असं मम्मा ते तसं. आणि इकडं बघा तुम्ही बघितलं आत्तीने चहा पण बनवून ठेवला आत्ताच.
घेताले.
तर पुरणाला चरका देऊन झाला की आम्ही दोघे चहा घेणार. आणि इथं बघा पुरणपोळीची तयारी चालू आहे माझी. सुंठ बडीशेप वेलदोडे अशा गरम करून घ्यायच्यात, बारीक करायचे <laughs> जेणेकरून आपली पुरणाची पोळी आणखीन सुगंधित लागेल नाही का. तर सकाळी सकाळी देवपूजाही उरकून घेतली. तर आज काय ह्या गाईचीच पूजा करणार आम्ही, जी रोजच करतो मंदिरात. आणि इथं बघू शकताय आता इथं मी पुरणपोळी बनवून घ्यायला लागलेली आहे बघा, दिसतंय ना तुम्हाला. <laughs> पण इथलं शूट आज मी ह्यांना घ्यायला सांगितलं, कारण म्हटलं आता पोळी माझी बनवायची चालू होती, मधूनच कुठं कॅमेरा जोडायचा काढायचा, म्हणून म्हटलं नको थोडंसं घ्या आणि जावा म्हटलं. कधी नव्हे त्याच ह्यांनी पण घेतलं शूट. <laughs> आणि घेते आता पोळी पटपट आवरून. बाकीचं तर काय आपल्याला एवढाच ब्लॉग तुम्हाला आज पाहायला भेटणार आहे. सण आहे म्हणून म्हटलं पुरणपोळी वगैरे तर तेवढं तरी बनवूया, बाकी तर दुसरं काय करता येणार नाहीच आहे. तर तुम्ही केला का नाही आज पोळ्याचा सण, मला नक्की कमेंट करून सांगा. कारण काही ठिकाणी पोळ्याचा सण नसतो तर काही ठिकाणी बेंदूर असतो ना, त्याच्यामुळे म्हणून म्हटलं तुमच्याकडे कोणता सण असतो तर ते मला सांगा कमेंट करून. आणि या मस्त अशा टम्म फुगलेली पुरणपोळी खायला. <laughs> हां, तुम्ही काय काय बनवलं आज मला ते कमेंट करून सांगा. आणि आज पुरणपोळी एवढी छान झाली होती ना, अशी फुगून फुगून टम्म अशी ना फुटून जात होती पोळी. हे बघा म्हणेपर्यंत फुटली सुद्धा. <laughs> हां, पण खूप छान झाली होती पुरणपोळी आज. असं वाटत होतं की त्याच्या सुवासानेच कधी एकदा जेवायला बसतोय असं, पण आज सोमवार आहे आपला शेवटचा, त्याच्यामुळे डायरेक्ट जेवण संध्याकाळी सोमवार सोडायचा. आणि आता मी व्लॉग आपला इथंच थांबवते, कारण मला थोडंसं अर्जंट काम लागलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे मला पुढचा व्लॉग नाही कंटिन्यू करता आला. त्याच्यामुळे तुम्ही आज एवढाच व्लॉग पहा आणि मला कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पुरणपोळी एन्जॉय करा आणि सगळ्यात महत्त्वाचं पोळ्याचा सणही एन्जॉय करा. <laughs> तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.